आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनची पिऊ सध्या तयारी करताय. ते बांधणार आहे दोघांनाही, आपल्या पप्पाला आणि तिच्या भावाला.
भरलं.
आई तयार होणार आणि मी करते आता तयारी, कारण मला सुद्धा माझ्या भावाकडे जायचं आहे राखी बांधायला. तर मी हा पूर्ण व्हिडिओ घेईल. एक वाजला आहे आणि जस्ट आता माझी आंघोळ झाली, आता मी तयारी करते आणि मी सुद्धा आपलं करते. तोपर्यंत आयूचं सुरू आहे. आयूचं काही नाही, रक्षाबंधन नाही, पण त्याचं पहिले सुरू आहे. त्याला काजू कतली पाहिजे खायला किंवा पेढा. आयु काय पाहिजे? पेढा?
काय नाही.
काय नाही, पियाला देऊ नको, साखर देशील थोडीशी.
चालते मला. मी
दोघे बहीण भाऊ तयार
तो लाईट लावला होता, लाईट लावला नवीन लावले, फोटो छान दिसतात. तिकडे बाबाच्या फोटोला हात लावला.
रक्षाबंधनसाठी बसले.
माचीस.
माझे हे का इथंच काय माझीच खाली तिथं माझ्यामध्ये काळे नाही का बरं पाणी करून.
जीव बांधत एवढे सारे ड्रेस घेऊन पोरगी आखरी माझ्या ड्रेसवर आली. पिऊनी मस्त सजवला आहे. तर चला आता पिऊनी मस्तपैकी ताट वगैरे छान मस्त छान सजवलेलं होतं आणि माझी जस्ट आता आंघोळ झालेली होती, एक वाजलेला आणि मला जायचं होतं आता भावाकडे. तर मी म्हटलं पहिले आधी यांची राखी करून घेऊया, कारण हे सगळे तयार होते सकाळपासनं. मला जरासा वेळ झालेला होता आणि तरी मी म्हटलं चला आता मी व्हिडिओ घेते थोडंसं आणि त्याचबरोबर तू राखी बांधून घे पिऊला म्हटलं. आणि पिऊनी सकाळपासूनच मस्तपैकी तयारी वगैरे करून ठेवली, पटपट उठून काम वगैरे आमचे झालेले आणि त्यानंतर मग तिने तयारी वगैरे केलेली आणि राखीचं ताट मस्त सुंदर सजवलेलं होतं. त्याचबरोबर आता आरती आरती वगैरे केली आणि आता ती राखी वगैरे बांधत आहे आपल्या पप्पांना आणि भावाला, दोघांना ती राखी बांधून केली. आणि मला आणि आईला जायचं होतं भावाकडे आणि मेन म्हणजे माझं सासर आणि माहेर दोन्ही इथलेच आहे, तर त्याच्यामुळे काही खूप वेळ लागत नाही, अगदी एका वेळेचच सहा भाऊ भेटून जातात. तर त्याच्यामुळे तेवढं थोडंसं मागे पुढे वेळ झाला तरी चालेल. आणि आज का आज थोडासा बारीक बारीक पाऊसही लागलेला होता, तर तो दिवसभरच झाला. आभाळ असं खूप असं गडगडलेलं होतं आणि काळं झालेलं होतं, तरी पण पाऊस काही तेवढा आला नाही. त्याच्यामुळे राखी वगैरे बांधायला तेवढं जाणं सोप जवळही असेल पण पावसामध्ये थोडंसं भिजतंच, पण तेवढा म्हणजे पाऊस आलेला आहे. आणि तेवढ्या वेळात मग मी गेलीसुद्धा. आणि इथे आता आयूचंच सुरू आहे, आयूचं आता राखी बांधणं सुरू आहे आणि पिऊ लागली आपल्या पप्पांच्या पाया. तर मी म्हटलं आयूला अरे तू सुद्धा लाग, ती सुद्धा लहान आहे, मोठी आहे म्हणून ती लागली. आणि त्यानंतर मग आता तिला तिला काही गिफ्ट वगैरे आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मग यांनी पैसेच देऊन दिले. अशा त्या दोघातून मोठं कोण आहे हे सांगाल? एक सारखे दिसत आहे, हे चिमणी मोठी राहून लहान दिसत आहे ना, हे लहान बापू मोठं दिसत आहे.
झाला आई राखी? आता पिऊ तुला बांधायची आहे? आणि मला तयारी करायची होती, तर त्याआधी म्हटलं चल मी पिऊला पिऊला राखी बांधायची होती आणि पिऊला मग मी राखी वगैरे बांधून दिलेली. आणि मग त्यानंतर मग मी आता तयारी करायला घेते म्हटलं. जस्ट मी आंघोळ करून आलेली होती आणि जस्ट त्यांच्या व्हिडिओमध्येच भेटलेले, ना जेवण केलं ना काही. मग त्यांचे थोडेसे व्हिडिओज घेतले, थोडे फोटोज वगैरे घेऊन घेतले आणि त्यानंतर मग मी गेली भावाकडे, मग मोठ्याकडे गेली. आणि इथे काय झालं, राखी बांधून घेतल्यानंतर व्हिडिओ घेण्यात आला, तर असं झालं. तर मी म्हटलं जाऊ दे आता काही हरकत नाही, कारण ते नंतर लक्षात आलं. त्याच्यामुळे राकेश भाऊला बांधून घेतली राखी. आणि मग आता आरोही आणि मी आम्ही दोघंही आता उभाशी निघालो राखी बांधायला सुधीर भाऊ आणि रवी भाऊला. तर ती पण ती पण म्हणजे आम्ही दोघंही आता भाषे आता राखी बांधणार. आणि आयु मस्त समोर पेढे वगैरे घेऊन आहे. तर इथे आयूला दिला होता मी मोबाईल. आयूला म्हटलं फोटोज घे, त्याने असले फोटो घेऊन ठेवले, तिथे एकाचाही चेहरा दिसत नाही. आणि अरे व्हिडिओ घे रे बाबा म्हटलं, तो एका जागी बसलेला मठ्ठ सारखा आणि तो जेवणाचा वहिनीचाच व्हिडिओ घेत बसलेला आणि हाताला राखी बांधते तो तो पायाचा व्हिडिओ घेत बसलेला, असं त्याचं काम आहे. तर अशा प्रकारे त्याने व्हिडिओ घेतले, का घेतले कसे घेतले ते काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं स्पीडमध्ये व्हिडिओ करून मी थोडंसं तो समोर घेत आहे. त्याने अशा प्रकारे व्हिडिओ घेतले आणि त्यानंतर मग माझी राखी वगैरे बांधून झालेली, तो तर व्हिडिओ काही आला नाही. पण मग मी घेतला आयूकडनं कॅमेरा, सॉरी मोबाईल घेतला आणि त्यानंतर म्हटलं चल मीच व्हिडिओ घेते. आणि आता इथे सोनूला राखी बांधायची होती आरोहीला, तर आरोही आता सोनूला वगैरे राखी बांधून घेते. तिची राखी झालेली होती. आणि ती आणि मग आता ती आता पेढा वगैरे भरवत होती सोनूला ती. आणि आता मग पेढा वगैरे भरून झाल्यानंतर मग आम्हाला आता सुधीर भावाकडे जायचं होतं, पण ते बाहेर गेले होते त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि त्यानंतर मग मी आली घरी आणि घरी आल्यानंतर मग आता इकडे हे तिघेही भाऊ वाट बघत होते आणि वहिनीने छान ताट सजवलेलं होतं. तर आता आता आधी बाबूची तयारी होती, कारण की बाबूला राखी बांधायची होती. तर तो सकाळपासून सकाळ म्हणजे बिचारा आमचीच वाट पाहत बसलेला होता <laughs> असं होतं. तर मी म्हटलं चल आता तू राखी बांधून घे. आणि आयु त्याच्या राख्या मस्त बघ बघत आहे. आणि इथे मस्त असं खूप मस्त जोराजोराचा आवाज सुरू आहे, तुम्ही सांबर तुम्हाला दाखवेलच. तिथे सगळेजण त्याची मजा घेत आहे, कारण त्यांनी एक नाही दोन दोन राख्या घेऊन घेतल्या आणि त्याही मस्त लाईटच्या. तर एक नाही त्याने दोन दोन हाताला राख्या बांधलेल्या. तर आता अशा प्रकारे त्याच्या राख्या रक्षाबंधन सुरू आहे, त्याचीच मजा झाली, कारण की दोन दोन हाताला त्याच्या राख्या आलेल्या.
टिक्का लाव. हा, टिक्का लाव, एक टिक्का.
हं.
मग माझे मोबाईल अच्छा, फोटो काढा काढा.
बाबू दिसेल नाही तर मम्मी त्या दुरून शॉट घेतला.
हम्म.
अरे अरे पहा ना इकडे.
हा, हम्म, टिक्का लाव. लावला?
लावला नाही काय?
हा हा, थांब.
पाय दिवा गिवा.
हम्म, थांब थांब, तसं नको. हम्म.
का अष्टगंध नव्हतं का?
हा, हे हे घे.
कुंकू नव्हतं?
नाही, मी हेच घे हात.
हात दे ना. अब बाबू लगा के जाएगा लाइटिंग वाली ही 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 तभी.
हम्म हम्म, लावून दे दोन तीन त्याला राख्या.
दोन तीन
मग दोन तीन घेतल्या.
और
बाबू दोन दोन हातों को बांधना है कि पैरों को भी बांधना है?
आता काय घेऊन गेलं का तेच राहते. हा हा, हम्म हम्म, लावली. हल्ला. हम्म, हे घे, हे यो त्याची.
हा?
हम्म.
अम्मा
पोरी वाणी, बाबू ते लटके
बापरे.
दोन तीन पुन्हा हे घे.
कशीच लागते ते.
हे
अरे अरे
हे तुला.
राखी आता.
किती लावू मी?
हा हा
तीन लागले वा.
हे आजीची, हे
वा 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 वा
हा.
वहिनीची, हे माझी.
वा वा
हम्म
पण मस्त वाटते.
वा वा
और बॉय पैरों को भी बांधना है क्या?
हम्म
वा वा
हाँ बाबू, और दो है, पैर पे बांधने हो जाता बाबू.
हम्म. अगं असंच बांध ना, दोन गठान बांध ना, तसं कशाला करताय दोन गट.
वा वा.
आणि हे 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 एवढी मोठी आहे
ते माझी आहे.
ते आमच्या बालीची, ते का बाली आहे का
तुझी आहे का?
हो.
घेऊन गेली तर. हा हे घे, मिठाई दे त्याला. हम्म.
बाबूच्या मस्त दोन्ही हाताने चॉकलेट.
झालं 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 झालं, बाकीचे खाऊन टाका.
हा हे घे, हा दे तिला दे.
दोन दे, दोन दे, त्याला देणार दे ना.
ओ वाढ, हे घे, ओ वाढ पाच वेळा.
माझी मस्त वाटली मला चॉकलेट मारायची. हो जी, कोणा कोणाला मारलं डचकत येते.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ. हा हळू हळू दिवा.
चट्टच मार.
हळू खा.
दोन.
दोन.
माई डचकीच होती मारल्यावर.
हम्म. चारच केली का ग?
पाच केले ना.
नाही, चार चार चार.
हा बघ.
देऊ का पैसे?
हा आता दीदीचं गिफ्ट देऊन दे,
दे मला घे. तर भेटलं पाहिजे तिकडे असं
देऊन दे तिचं.
म्हणजे सगळं करा, कारण दिवा वगैरे असतो, कधी आपण ओवाळताना थोडंसं ते पडायची भीती वाटते, त्याच्यामुळे थोडंसं सेफ्टीने हे करत जा. आणि त्यानंतर मग आता बाबूचं असं झालं की त्याला बॅग पाहिजेची पाहिजेच होती, कारण तिला घेतली की त्यालाही पाहिजे असं सुरू झालेलं आहे आता सध्या, कारण तो आता थोडा मोठा होत आहे, त्याच्यामुळे त्यालाही आता थोडंसं पाहिजे आहे. आणि बाबूनी एक नाही दोन नाही तर तीन तीन राख्या बांधून घेतलेल्या आहे. आणि ही बुंदीची राखी आहे जी की दाखवत आहे. आणि इथे आयूसुद्धा त्याची राखी काढणं घालणं असं त्याचं सुरू आहे आणि आयूला मजा येते बाबूला रडवता म्हणजे रडवायला. आणि इथे मग मी आता माझ्या भावांना ओवाळून घेत आहे. आता तिन्ही भाऊ बसले एका रांगेत, मोठा मधला आणि लहान अशा प्रकारे. आणि आता बाकी सगळे आहेत, तर मी म्हटलं चला मी पण आता ओवाळून घेते, कारण तिघे आता एका वेळेस मिळाले आणि एका वेळेस कसं एका वेळेसच मी राखी बांधून घेते, कारण ते बरे वाटतं आणि मलाही बरं होतं त्यांनाही. आणि अशा प्रकारे मग मी आता राख्या वगैरे बांधून घेते. तर माझी वगैरे राखी बांधणं सुरू आहे. आणि त्याच वगैरे इकडे व्हिडिओ आणि आता हे व्हिडिओ जरा बरे आले, कारण हे व्हिडिओ मग वहिनीने घेतले, कारण म्हटलं चला, आणि पियूनी, तर पियू जरा व्हिडिओ चांगली घेते आणि आयू काही घेत नाही. तर आता पियूची <laughs> तिचा मामा मजा घेत आहे की तू तुला काय पाहिजे असं काहीतरी सुरू आहे त्याचं बोलणं. तर ते तिघेही जणं मजा घेत आहे पियूची. तर आता भाऊ मोठे असल्यामुळे त्यांच्या पाया वगैरे पडून घेते आणि तो लहान आहे त्याच्यामुळे थांबून घेतले.
हे घे, आहे आहे हे घे.
आहे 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 तिघाले बांध.
हे गोरे बांध, ठिकाणी बांध. गोरे बांध. आहे
हां
आता तिघही, आता तिघही अवेलेबल आहे तर तिघांनी
घरी तर म्हणून नसते तर मग काही वाद नाही, आहे का नाही? हा,
तिघाले बांधायचे
बांधायचे.
कधी कधी वेळ थोडी भेटते.
आहे ना, आहे माझ्याकडे राखी आहे.
तुम्ही आता आले, सुट्टी भेटली म्हणून आले, नाही तर सुट्टी नाही भेटली तर थोडी माणूस आहे का नाही?
हे घे हे घ्या हे घ्या, या राखी बांधता येते, काय होत नाही. या तसे देव राखी एक एक बांधत जाते.
हे घे ते.
शनिवार रविवार येते.
तीन राख्या बांधत तशा दोन्ही जाऊन द्या सारख्या सारख्या द्या,
छोट्याला छोट्याला बांध.
हा बांधून दे.
छोट्यावाल्या बांधा.
शनिवार रविवार आला, सुट्टी राहते, मजा येते.
छोटा.
आता सुट्टी फसली म्हणून, नाही तर कोण मंगळवार सोमवार असं राहिलं तर माणूस थोडी येते आपले काम धामा टाकून.
नाही
छोट्या घे देव राख्या. हां, त्या राख्या घे, छोट्या छोट्या.
हो, छोट्या.
छोट्या छोट्या देव राख्या.
हा, ते बांध.
मग तिथं तू गाडीला हेडलाईट टाकलं का? हेडलाईट आपण हे टाक समोरचा आपण दिसा ना.
काहीच नाही टाकलं. नाही.
नाही का नवीन दिसत ते?
हो.
ठीक आहे, बांध.
ये ना. ये.
हं. ये ना बाबू, ये.
हा, ये ये. नाही.
ते आता काय नाही, पैसे भेटले चॉकलेट खाली हिंडत आहे.
हं.
हं.
हं. दे. हे घे.
ते दिलं आहे तू?
पिऊ दीदीला दे. हे दे आणि. थांब, आता इथे बस, पिऊ दीदीला दे. बस इथे.
बापरे.
बसा बस.
हा?
आयुष्य म्हटलं होतं ना तेच.
जाऊ दे.
हं, दे.
तू तेल नाही लावलं केसाले?
लावलं ना.
कुठं गेलं?
लावलं ना, हात लावून मला.
कुठं गेलं उडलं ते? कुठं जाणार आहे?
हात लावून.
तुला केसाला तेल लावलं तर केस होत नाही म्हणून म्हणलं.
हे घे मुरली काका.
मुरली मामाला बांध.
तिथं होते ते.
हे हे इथे आहे, हे घे.
बापरे.
मुरली मामाला बांध आता.
बांध, टीका लावून दे. हे घे तू बांधून दे. तू टीका लावून दे, बांधून दे.
अरे.
हे घे ना.
शी आहे अच्छी पोपटी. सेलिब्रेशन.
मला नको का ते मुरली बाबा.
हे घे, हे पिऊचे.
अरे राहू दे, राहू दे.
नाही, राहू दे, राहू दे, पिऊ.
राहू दे, राहू दे.
पिऊचे वेगळे आणली ना.
का झालं बांधलं? तिनं अशीच आली.
नाही, हे पिऊचे.
काय गे? अरे बापा.
हे घे पिऊ, पिऊ दीदीला दे बाबू.
बाबूला बांधायचं आलं का?
अहो, त्याला बांध ना तू, बांधायच्या पहिले तू ते- तयार आहे.
हा, मग तो तयारच आहे घेऊन, तो तर काही द्यायला तयारच आहे पहिले.
बाबूला एकच.
लाव लाव लाव. नाही नाही, थांब थांब, त्याला त्याला एक. हो, आहे आहे, राखी कर तू. आहे आहे.
तिने हे बी, हे बी, हे बी.
हे इथे ये, हे हे घे, हे घे, हे घे.
एका हातात आहे. बस एकच आहे.
एकच आहे.
बस एक.
घे, बांध ना थोडंसं.
काय होत नाही.
बांध. पण तू कायले आली का? पैसे घ्यायला आली का? मी बोलवली आपणच म्हणे इकडे येशील तर सांगशील म्हणे. बुंदी तू बांधून दे मामाजीला.
घे ना मामाजी बांधून हे घे.
अं, काढा म्हणा मामाजी आता तुम्ही बी. आता मामाजीला कसं सोडायचं?
टीका लावा.
पिऊ.
टीका लावा बाळा.
हे का?
हा, आता मग त्याची मजाच होते आता काय करणार?
हो तर त्याची मजा.
अरे अरे हा, लागलं काय
मामा मामाजीची बहीण नाही आली ना तशी बी?
बरोबर बांध. हे हे घे ना काढ.
बरोबर.
तीन बहिणी आहे ना तशा बी नाही आल्या अजून.
बाबू हे दे, हे दे पहिलं, हे दे दीदीला.
हं, घे हातात.
Thank you.
हं.
आता खा, तुला काय दिसते खायला तितकं खा.
पुरा डबा.
आणि डबा घेऊन
हं. बरोबर बांध.
पुढे डबा
विचार मामाजीला पगार गिगार झाला ना हो ना?
टाईट बांध.
पोत खाल्ला त्याला काजू खाते, पोत खाल्ला मग
गटाने बांध टाईट. हा बांध टाईट. हं, अजून एक गटान बांध. बाबा मिठाई दे.
लाव लाव फॅन लाव, आता झालं.
आणि काजू पण आपल्याकडे
हं.
लाव फॅन लाव, फॅन लाव ना. नाही झालं झालं लाव.
हं. बांध ना गटान बांध ना.
दारून जायचं.
पूर्ण घेऊन घेतो नाही
तशी नको, गटान बांध रे बाबा, गटान बांध.
नाही येत, राहू दे राहू दे.
नाही येत नाही.
पिऊक बांधून दे तिला गठांना.
थांब, मी बनवतो.
नोटा चढू नाही,
नाही नाही नाही.
तो आहे ना अवनी काय होत ना गरम पण
गटान बांध रे.
अरे अरे
घ्या आई. हे घे मिठाई.
फॅन चालू आहे ना, फॅन चालू बंद कर.
अवनू मिठाई
नाही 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 मी हे करतो.
ते मिठाई आपल्याकडे आहे ना काजू.
हे घे, अंदर ठेवून दे जा.
दे ना कोणती.
अरे ते केसर पेढा दे ना, केसर पेढा
देवाजवळ ठेवून दे, देवाजवळ जाऊन दे.
हम्म हम्म, दे ना.
पिओ अंदर केसर पेढा आहे,
दे ना.
केसरी आई कोणता वेगळा पेढा आहे आर
केसर पेढा.
हम्म हम्म.
म्हणते आर मला.
हं.
केसर पेढा केसर
घे झालं.
घे.
हे घे पिऊ.
हे
हम्म.
काजू असेल ते
अबा मामाजीचं कुठे गेले?
हम्म.
ते मामाजी, अहो मामाजी द्या ना, तिने पोरगी बांधली ना.
आहे ना
मामाजी चुपचाप बसले आहे. हा त्यांनी तरी हे केलं.
मामाजी काय
चला काढा बाबा, बुंदी माग ना.
अरे दीदीला दे ना.
मी फुकट बांधली का म्हणा?
पाणी घे, पाणी हो, पाणी घे, पाणी.
द्या म्हणा.
हा हे घे.
पाणी पिऊन बांधते जा, पाणी घेऊन आणून दे.
नाही झोपून उरलं ना आता कुठे आता
गाणं ठेवून दे ना आतमध्ये बाबा, देवाजवळ ठेवून दे जा.
इकडून म्हणा का. हा, सगळ्यांचे चेहरे दिसत आहे. व्हिडिओ घे ना.
व्हिडिओ घेताय?
हो हो व्हिडिओ घेते. हे आम्ही व्हिडिओ याच्यामध्ये टाकतो ना. राहू दे, आठवण तर राहते.
नाही ना, आठवण पाहिजे ना. टाक.
चालून देतो ना. पिऊ याची.
आता फोटो काढ.
हॅपी रक्षाबंधन.
अरे माझ्याकडे
जोशी जोशी.
आता गिफ्ट देताना.
व्हिडिओ काढायला पाहिजे फोटो.
व्हिडिओ पण काढला.
नेक्स्ट डेला आली आयूची आत्या यांची बहीण आणि त्यानंतर मग आम्ही तिने राखी वगैरे बांधली आणि काहीसे पीक फोटोज आम्ही घेतले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. हसत खेळत खूप सुंदर ब्लॉग झालेला आहे, तुम्ही बघा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर. आणि जोशनाने आयूसाठी गिफ्ट्स.